आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेच्या वतीने धुळ्यात आरोग्य शिबिराचे करण्यात आले आयोजन. पत्रकारांच्या व त्यांच्या कुटुंबियांच्या आरोग्याची तपासणी, त्याचबरोबर पत्रकार बांधवांच्या आयुष्यमान भारत कार्ड नोंदणीचे देखील आज धुळ्यात व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे सर व धुळे मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष हेमंत भाऊ मदाणे, पत्रकार रवींद्र कढरे, जिल्हाध्यक्ष भूषण अहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजन करण्यात आले होते. यावेळी पत्रकार निलेश परदेशी, मनोज बैसाणे, महेंद्रसिंग राजपूत, मनोज चौधरी, राजू गुजराती, राजू कापडणीस, गोपाल कापडवी, कुमार शिंदे, मनीष मासुळे, अजय गर्दे, तुषार परदेशी, प्रदीप राजपूत, सिद्धार्थ मोरे, धुळे शहर अध्यक्ष सोपान देसले यांच्यासह धुळे तालुका अध्यक्ष संदीप त्रिभुवन, व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. पत्रकार बांधवांच्या व त्यांच्या कुटुंबियांच्या आरोग्याची तपासणी जिल्हा आरोग्य विभागाच्या वतीने करण्यात आली आहे. तसेच आयुष्यमान भारत कार्डाची नोंदणी देखील पत्रकार बांधवांची व त्यांच्या कुटुंबियांची संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. या शिबिराच्या माध्यमातून पत्रकार बांधवांनी आरोग्य तपासणीचा लाभ घेत आपल्या व कुटुंबियांच्या आरोग्याची तपासणी करून घेतली आहे. सदर शिबिराचे सर्व पत्रकार बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून शिबिराचा लाभ घेतलाय. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.